नमस्कार, जय शिवराय. या आषाढी एकादशीला अगदी आपण सोप्या आणि सुपर टेस्टी अशा अवेलेबल असलेल्या वस्तूंपासून अगदी तुम्ही शाबू भिजवली तरी चालेल, नाही भिजवली तरी चालेल अशा रेसिपी पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत शाबू थालीपीठ. अगदी थालीपीठ म्हटलं की सर्वांनाच आवडतात, पण हे थालीपीठ जर उपवासाला भेटलं तर अगदी सुपर सुपर टेस्ट आहे ह्या थालीपीठाला पण. पाहूनही तोंडाला पाणी सुटेल असा क्रंची थालीपीठ. चला तर साहित्य: खिसलेला बटाटा, भिजवलेली शाबू, मिरची, मीठ. सर्वप्रथम एका प्लेटमध्ये शाबू काढून घ्यायची, अशा प्रकारे ती मॅश करून घ्यायची. अगदी वाटीने केली तरी चालेल. मॅश झाल्यानंतर चवीनुसार मीठ, इथे तुम्ही खिसलेला बटाटा अगदी जास्त घातला तरी चालेल, क्रंची होतो आपला थालीपीठ. त्यानंतर यामध्ये अगदी बुक्का म्हणजे लाल तिखट असेल तरी घालू शकता किंवा मिरची घालू शकता. असं मिक्स करून मळून घ्यायचं. आता एका कापडावरती आपण हे थालीपीठ अशा प्रकारे थापून घ्यायचं आणि दोन्ही साईडने भाजेल असं भाजायचं. खूप छान असा क्रंची होतो थालीपीठ हे आणि झाकून ठेवलं तर खूप छान होतं. नंतर तुम्ही हे तुम्ही दह्याबरोबरही खाऊ शकता किंवा अगदी शेंगदाण्याची चटणी केली तरी खाऊ शकता. अगदी क्रंची होतो हा थालीपीठ. आता आपण पाहणार आहोत दुसरी रेसिपी, ती आहे शाबू लाडू. अगदी पौष्टिकतेने भरलेला हा शाबूचा लाडू आहे. मुलांना तुम्ही टिफिनलाही देऊ शकता आणि उपवासालाही खाऊ शकता असा हा शाबू लाडू. चला तर पाहू साहित्य: शाबू, गूळ, शेंगदाणे, खारीक, काजू बदाम आणि तूप. सर्वप्रथम आपण शाबू भाजून घ्यायची. अगदी कापडाने भाजा, छान फुलते आपली शाबू. त्याचप्रमाणे शेंगदाणे, काजू बदाम ही अशा प्रकारे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याच्या वरची टरफले काढून घ्यायचे आणि आता त्याचं आपण बारीक मिक्सरला कूट करून घ्यायचा. शाबूही बारीक करून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये 2 चम्मच तूप घालून शाबू पुन्हा एकदा भाजून घ्यायची हे पीठ. त्यानंतर कूटही भाजून घ्यायचा 2 चम्मच तूप घालून. आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये तुम्ही साखर, पिठी साखरही घालू शकता किंवा अशा प्रकारे गूळ घालू शकता. अगदी कमी प्रमाणात घाला. येथे वेलची पावडरही घालू शकता तुम्ही. अगदी गरम असतानाच हे लाडू वळा, खूप छान लाडू वळतात. आता आपण पाहणार आहोत shabu paratha. अगदी shabu paratha पण हा कोणतीच पूर्वतयारी न करता केला तरी चालेल असा हा सुपर टेस्टी आणि क्रंची shabu paratha. चला तर पाहू साहित्य: खिसलेला उकडलेला बटाटा, शाबू पीठ, मीठ आणि हिरवी मिरची. सर्वप्रथम 2 बटाटे असे उकडलेले खिसून घ्यायचे. इथे तुम्ही अर्धी वाटी शाबू पीठ म्हणजे मी शाबू गरम करून मिक्सरला वाटून याचं शाबू पीठ केलेलं आहे. त्यानुसार मीठ आणि तिखट, लाल तिखट घालून अशा प्रकारे मळून ठेवायचं पीठ. आता आपण शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी तेलामध्ये हिरवी मिरची, उकडलेला बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ घालून थोडं पाणी घालून अशा प्रकारे शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. त्यानंतर शाबूचं पीठ घालून असा हा आपला अलगद शाबू पराठा लाटायचा आणि तुपावरती भाजायचा, खूप छान होतो. अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. Thank.